सकाळी एक सांगावा आला होता की ते सकाळीच येणार आहेत म्हणून. बघू, आल्यानंतर आमची गाठ घेणारच ते. आमच्या वाचून कधीही दुर्जन होणार नाही. आपण वाट पाहावी. हो, आपण किल्ल्याच्या तटाखाली थांबावं.
उदय लाख बुरा चाहे तो क्या होता है, उदय लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरी खुदा होता है. जवळजवळ 6 महिने झाला आम्ही खंडणी वसूल करण्यासाठी गेलो होतो, परंतु या 6 महिन्यामध्ये एकही दिवस शांतपणे आम्हाला झोप आली नाही. रात्रंदिवस आमच्या डोक्यात एकच विचार थैमान घालत होता. तो कोणता? तर सूड सूड सूड. जवळजवळ 20 वर्ष झाला हा विचार आमच्या डोक्यात थैमान घालतो आहे, परंतु अजून तो विचार पूर्ण करता आला नाही. तरी सुद्धा 20 वर्षापूर्वी या दरबारमध्ये तारा नायकिनीचं नाच गाणं चालू होता आणि त्याच वेळेला भावनेच्या भरात उठून आम्ही तारा नायकिनीच्या हाताला धरला, म्हणून महाराजांनी भर दरबारमध्ये आमचा अपमान केला. अंगावरचे हांड्याचे फटके टाकले आणि दरबारमधून बाहेर हाकलून दिला. तो झालेला अपमान आणि त्याचा सूड घ्यायचा, कारण या राष्ट्रामध्ये रंडीबाजी चालत नाही. रंडीबाजी चालत नाही म्हणून आमचा भर दरबारमध्ये अपमान केला. महाराजांच्या पहिल्या राणी सरकार 2 बाळाला जन्म दिला आणि देवाघरी निघून गेल्या. त्या बाळांचं संगोपन करण्यासाठी त्यांनी दुसरा विवाह केला आणि त्या राणी सरकार या दरबारमध्ये आल्याबरोबर आम्ही आमच्या मोहमायाचं जाळ त्यांच्यावरती टाकला आणि बस आमच्या प्रेमाच्या जाळ्यात त्यांना अडकवला. ही बातमी या कानाची या कानाला लागू दिली नाही, कारण या राष्ट्रामध्ये रंडीबाजी चालत नाही. आमचा झालेला अपमान त्याचा सूड घ्यायचा म्हणून हा डाव खेळलो आहे. व आता सारा वसूल करून कालच आम्ही या राष्ट्रामध्ये आमचं आगमन झालेलं आहे. सर्व सारा तिजोरीमध्ये जमा केला, विश्रांती घेतली, परंतु राणी सरकार आमची वाट पाहत असते. आपण ताबडतोब त्यांच्या भेटीसाठी गेलं पाहिजे. नेहमी आम्ही किल्ल्याच्या तटाच्या बाजूला भेटत असतो, त्या ठिकाणी आपण जावं आणि त्यांची प्रथम भेट घ्यावी आणि बरोबर आज दुसरा डाव खेळावा म्हणजे झालं. येतो आहे आम्ही.
बराच उशीर आम्ही इथं थांबलोय. त्यांचा अजूनही पत्ता नाही. अजून थोडा वेळ वाट पाहावी, येतीलच ते.
अरे वा, आज स्वारी रुजलेली दिसते. राणी सरकार, अहो राणी सरकार, आता अबोला कशासाठी?
परत आम्हालाच विचारता की अबोला कशासाठी? काय हो, तुम्हाला जाऊन किती महिने झाले?
हो, जवळजवळ 6 महिने झाले.
6 महिने झाले.
हो.
काय हो, किती वाट पाहायची तुमची? एखादा चिठ्ठी तरी पाठवायची होती, एखादा सांगावा तरी द्यायचा होता. अहो खरं सांगू तुम्हाला, मी 6 महिने कसे काढले माझे मलाच काही कळत नाही. कारण का तुमच्याशिवाय आम्हाला करमतच नाही.
राणी सरकार, हो, हेही आम्हाला कल्पना आहे, परंतु कामगिरी तशी महत्वाची होती, याच्यामुळं आम्हाला वेळ भेटला नाही आणि आपल्या भेटीसाठी आलो नाही. आपल्याला निरोप लखोटा पाठवता आला नाही, म्हणून एवढं नर्वस व्हायचं नव्हतं.
हो. काय हो, तुम्ही आला किती वाजता?
काय झालो आम्ही?
अरे बापरे, तुम्ही काल आलात
हो.
आणि आता माझी गाठ घेण्यासाठी आलात?
राणी सरकार, आम्ही सारा वसुलीसाठी गेलो होतो. 6 महिने वसूल केलेला सारा, त्याचा हिसाब किताब महाराजांना देण्यात पुरा वेळ निघून गेला. दिवस संपला, संध्याकाळी 10-11 वाजून गेले तरी सुद्धा हिसाब किताब चालू होता. त्याच्यानंतर कंटाळा आला, बिगर भोजन करता आम्ही विश्रांती घेतली, म्हणून आलो नाही.
प्रधानजी, तुम्ही मला सांगा, आपल्या दोघांचं किती प्रेम आहे.
हो.
एक क्षणभर सुद्धा आपण थांबू शकत नाही, तरी सुद्धा तुम्ही 6 महिने आम्हाला सोडून गेलात. पण निदान आल्यानंतर अहो कसंही आपण भेटू शकलो असतो, पण तुम्ही आलाच नाही. आम्हाला जरा खंत वाटते आहे या गोष्टीबद्दल.
नाही, सकाळी उठल्याबरोबर आंघोळ फक्त केली, चहा न घेता आपल्या भेटीसाठी आम्ही आलो आहोत.
असं असो, काय तर कारणाने वेळ होतोच, पण आम्हाला खूप तुमची काळजी लागली होती, कधी येत आहे.
हो. बरोबर आहे. असताना
आम्ही रातना दिवस तुमची काळजी करत होतो.
राणी सरकार, अशी चिंता करण्याची काही गरज नाही. जीवापाड तुम्ही आमच्यावरती प्रेम करता, आम्ही आपल्यावरती प्रेम करत असतो. तरी सुद्धा मला एक माझ्या मनामध्ये खंत आहे, ती बोलून दाखवावी असे वाटते.
कोणती बोला?
राणी सरकार, आता गुप्तपणे हे गुप्त प्रेम आपण किती दिवस करणार आहे?
मग तुम्हाला म्हणायचं तरी काय?
उजळ माथ्यानं प्रेम करावं असं तुम्हाला वाटत नाही?
अहो पण ते कसं, महाराज आहेत, मुलं आहेत.
राणी सरकार, उजळ माथ्यानं प्रेम, आतापर्यंत जे प्रेम केलं याच्यापेक्षाही आपली बिकट अवस्था झालेली आहे. इथून पुढं आपल्याला असं भेटता सुद्धा येणार नाही, कारण आपल्या प्रेमाच्या आडवे येणारे काटे आता मजबूत होत चाललेले आहे.
का रे याला?
मला समजले नाही.
नाही, तुमच्या सवतीची कार्टी आता लहान राहिलेली नाही, ती मोठी झाली आहे. यदा कदाचित आपण असं भेटताना त्यांनी पाहिलं तर ही वार्ता महाराजांच्या कानावरती जाईल. त्यावेळेला तुम्हालाही या राष्ट्रामध्ये ठेवणार नाही आणि आम्हालाही या दरबारमध्ये नोकरी करता येणार नाही. मग
ह्या गोष्टीबद्दल तुम्हाला म्हणायचं तरी काय?
हे काटे अलगद दूर केले पाहिजे.
आणि ते कसे
ते कसे? आमच्या जर विचाराप्रमाणे तुम्ही चाललात तर आपला मार्ग मोकळा होईल.
सांगा ना.
याच पावली तुम्ही दरबारमध्ये जा. महाराज एकांतात असतील, त्यांच्या महालामध्ये विश्रांती घेत असतील, त्या ठिकाणी जाऊन प्रथम त्याला वचनबद्ध करा. एक तत्वी एक वचनी राजा आहे आणि त्यांना सांगा, महाराजे तुमचं आमच्यावरती खरंच प्रेम असेल तर एक काम करा, ही असणारी तुमची दोन कार्टी घ्या, जंगलामध्ये घेऊन जा, यांचा शिरच्छेद करा आणि रक्तानं भरलेली समशेर आम्हाला आणून दाखवा, तर तुमचं आमच्यावरती खरं प्रेम आहे असं समजेल, नाहीतर आमच्या माहेरी जाऊन अशी धमकी द्या.
हो. प्रधानजी काय बोलताय? अहो त्या लहान बाळाने काय केले आपलं?
त्यांनी काही केलं नाही.
प्रधानजी बरोबर आहे, माझ्या सवतीची मुलं काय आणि माझी मुलं काय, काय वेगळी नाही. अहो मी त्यासनी प्रेम दिलं आहे, माया लावली आहे, या हाताने दोन घास चारले तो माझी मुले नसले म्हणून काय झालं? मायेचा हात त्यांच्या अंगावरती फिरवला आहे आणि हे गोष्ट करायची माझं तरी धाडस होत नाही.
अरे वा, नंतर त्या कार्टाच्या मायेचा पुळका फुटला म्हणायचं तुम्हाला. आम्ही 12 वर्ष झालं तुमच्यावरती प्रेम करतो आहे, हे काहीच नाही का?
कसं काय म्हणता? आम्हाला तर तुमच्या शेवट अजिबात करमत नाही.
हे खोटं नाटकी ढोंगी प्रेम आहे म्हणायचं तुमचा. कारण आम्ही सांगितलेली एकही गोष्ट तुम्ही ऐकू शकत नाही, म्हणजे आमच्यावरती तुम्ही खरा प्रेम करत नाही
असं बोलू नका. मला काही सांगा, मी करायला तयार आहे.
असं ना?
हो.
मग हीच कामगिरी तुम्हाला करावी लागेल. आणि जर काही कामगिरी नाही केली तर मात्र तुम्हाला पुढचा विचार वेगळा करावा लागेल आम्हाला.
तुम्हाला काय म्हणायचं काय?
काय म्हणायचं आहे राणी सरकार, बऱ्या बोलावर ही कामगिरी केली तर ठीक, नाहीतर याच पावली आपल्या राष्ट्रामध्ये चौका चौकामध्ये तुमच्या बदनामीचे बोर्ड लावेल.
हा नाही
राणी सरकार आणि मंत्री सरकार यांचा गुप्त प्रेम आहे. तुमचे फोटो सुद्धा चौका चौकामध्ये लावेल. मग महाराजे तुम्हाला या दरबारमध्ये कसे ठेवून घेतात आणि कसे राहता तुम्ही हेच आम्हाला पाहायचं आहे. येत आहे आम्ही.
प्रधानजी, प्रधानजी, नका नका, असं काही करू नका.
का तुमच्या इज्जतीचे धिंडवले काढले म्हणून राग आला की काय? का दुःख झालं?
अहो माझेच काय, माझेच काय, पण तुम्हाला सुद्धा, तुमच्या सुद्धा जीवाला धोका आहे. मला खूप तुमची चिंता लागलेली आहे.
राणी सरकार, जीवा पाड आम्ही आपल्यावरती प्रेम केलो, ज्या दिवशी प्रेम केलं त्या दिवशीच आम्ही मेलोय असं समजला.
असं प्रधानजी, तुम्ही काय म्हणशील ते करायला मी सही आहे.
अरे वा,
प्रधानजी,
म्हणजे ही कामगिरी करण्यासाठी तयार आहात का?
हो मी तयार आहे.
अजून एक वेळ लक्ष देऊन ऐका म्हणजे झालं. याच पावली दरबारमध्ये जावा. महाराजे त्यांच्या महालात विश्रांती घेत असतील. ते एक तत्वी एक वचनी आहेत, त्यांना प्रथम वचनबद्ध करा आणि मग सांगा, महाराजे तुमचं खरंच माझ्यावरती प्रेम आहे का?
बर
तर ते हो ना म्हणतील, तरी सुद्धा हट्ट झाला, तुमचं जर माझ्यावरती खरं प्रेम असेल तर ही तुमची दोन कार्टी घ्या, जंगलामध्ये घेऊन जा, यांचं शिरच्छेद करा आणि रक्तानं भरलेली समसेर आम्हाला आणून दाखवा, तरच खरं प्रेम आहे असं समजेल. अशी हट्ट मांडा म्हणजे झाला.
प्रधानजी, बरोबर आहे. आपल्या प्रेमाच्या आड येणारे काटे खरंच मोठे होत चाललात. ते जर समजलं त्यासनी की आपल्या दोघांचं प्रेम आहे म्हणून, हो ते रांगोळ करते,
बरोबर. आणि आपल्याला भेटताही येणार नाही आणि इथून पुढं आपलं प्रेमही टिकणार नाही, याच्यासाठी एक कामगिरी करावी लागेल
येणार नाही. बरोबर आहे. अहो प्रधानजी, टिकणार म्हणजे टिकणार, तुमच्यासाठी काय पण येते.
असं ना. मग वेळ कशाला, या.
नीच नादान थेरड्या, नाही जर तुझ्या राष्ट्राची राख रांगोळी केली तर नावाचा तात्या साहेब नाही. येत आहे म्हटलं मी, पाहूया काय घडतंय ते.
अरे हवालदार, या ना या.
काय झालं?
काय महाराज सारखा राहत आहे
काय आयला तुमचं बरं आहे बाबा.
कधी
कधी त्यांना ध्यान होतंय, कधी तुम्हाला ध्यान होतंय.
असं काय बरं?
तसं ना बोलाय चालायचं ध्यान होतंय हो म्हणून.
कोणाला?
हा कुणाची?
तुमचे लग्न झाले? तुमची?
मग आम्ही विचारलं असतं का तुम्हाला असं?
म्हणूनच असं आहे, लग्न झाले नाही तर तुम्हाला कळणार काय तर?
हा नाही, ते बी खरंच आहे तुमचं म्हणणं.
मग
एकमेकाला ध्यान होतंयच म्हणा.
आहे
आहेत काय बोलू का?
बोला ना. मी आतुरतेने त्यांची गाठ घेण्यासाठी आतुर झालेली आहे.
तुम्हाला लवकर निघायचं नाही वेगळ्या
नाही नाही, मी आता आले ना.
एवढी दिवस आपला उतर पाड
नाही, मला आता गडबड झाले ना, त्यांची गाठ घ्यायची आहे.
काय असं आहे काय?
मी आतुर झालेली आहे. हो.
ए, अहो, त्यांना आतून झाले म्हणे. अय राजमामा,
काय आतुर झाले? आतून काय झाले? आतुर झालेले, आतुर.
आतुर होय मी म्हणतोय, आतून झालेलं आहे. असं आहे काय?
जल्दी हा, हिंदी मध्ये.
हो. अय राजमामा, महाराज आय आली ना.
कोणाच्या आली?
अहो आमच्या आई साहेब आले म्हणतोय.
मग तुझ्या म्हणतो का माझ्या आई आली?
नव नव, आमच्या आई साहेब आले त्या तुमचं त्यांना ध्यान झालं या.
अरे आई कशाला म्हणतो? आई काय म्हणायचं तोंड कळलं का त्याचं? काय म्हणणार? तुला बी कळत नाही रे. हं? काय तुला कळत नाही? सांगायचं कळत नाही त्याला.
काय किती बोलची ना,
अरे याला असं काय सांगायचं?
ते सांगत होतो आई आले म्हणून.
हे असे लोक आहेत, तुमची आणि माझी गाठच पडू देत नाही.
नालायक आहे.
कोण आम्ही दोघंच नालायक आहे.
म्हणजे नाही, आम्ही बी घ्या की
ए
आम्ही आज म्हणले असं काय बोलताय आई साहेब?
नाही म्हणा ना.
हा, गप की त्यांचं होऊ दे की काय बोलणं करायचं
काय होऊ दे, तुमचं काम संपलं, तुमची दुट्टी संपलेली आहे तुमची.
झालं बर.
जा तिकडं.
जा घोड्याच्या तबेल्यावर जावा.
जा बाबला तिकडं.
का ग? जाऊन आलाय काय घोड्याच्या?
जाऊन आले आम्ही, काय जात नाही. कुठं जाऊ म्हणताय तुम्ही?
नाही सांगितलं मी.
गोड्याच काय
अरे चालते व्हा.
जातो की मग.
अरे
तुमचं काम झालं की लगेच आम्हाला टाकेल हाका, लगेच हाकलाच बघताय नाही का?
चाल ताबडतोब.
काय जावा.
बर महाराज, काय हो महाराज, आता कसं करायचं आता?
एकाएकी तुम्ही मला का बोलावून घेतलं?
नाही नाही, काय माहितीये का, तुमचं आणि माझं प्रेम, माझं प्रेम तुमच्यावरती आहे, पण तुमचं माझ्यावरती प्रेम मला दिसतच नाही. जसं का माझ्या संग लग्न केले तसं का तुम्ही माझ्यापासून दूर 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 जात आहे.
राणी करा, राणी सरकार, असा आक्षेप का घेता तुम्ही?
हो,
आतापर्यंत हा शब्द कधी तुम्ही बोलला नाही आणि अचानक हा शब्द हा बोलता म्हणजे काय कारण आहे?
बोलायचं कारण म्हणजे आपण दोघं जर बोलायला लागलो तर ते दोन मुलं तुमच्यापाशी बसलेली आहेतच, मग तुम्ही काय त्यांच्या नादामध्ये आमच्याकडे लक्षच द्यायचं नाही.
नाही राणी सरकार, तसा गैरसमज करू नका. कारण स्त्रीने जर मनात गैरसमज जर घेतला तर सोन्याचा संसार सुद्धा राख मोलाचा होत असतो, राख रांगोळी होत असते त्याची.
बरोबर आहे.
माझी मुलं आहेत ते माझ्यापाशी बसणार, तुमच्याजवळ बसणार, त्यांना काय वेगळं वाटणार आहे?
मला सांगा, खरंच का हो माझ्यावरती प्रेम आहे तुमचं?
राणी सरकार, तसं बोलू नका. माझं जीवापाड प्रेम तुमच्यावरती आहे.
माझा विश्वास नाही.
हा,
मला वचन द्या.
वचन द्या. कशासाठी पाहिजे वचन? एखादी साडी चांगली भरजरी, एखादा दागिना मोठा, एखादा महाल, हे पाहिजे असेल तर वचन कशासाठी हवं आहे?
ते बघून आलेले नाही मी, ते बघून आलेले नाही. ज्या टायमाला तुम्ही मला बघायला आला होता त्या टायमाला तुम्ही सगळी हकीकत मला सांगितली, तरी सुद्धा मी तुम्हाला पसंत केलं आणि मी तुम्हाला करून घेतलं.
हो हो,
मला डागदागिने नको आहे, मला काही नको, मला फक्त तुम्ही पाहिजे.
बर.
म्हणूनच तुमच्यावर माझा विश्वास नाही, म्हणून मला वचन पाहिजे.
राणी सरकार, याच्यात मोठं काय? मग हे घ्या वचन.
वा,
वचन घेतलं, बोला काय ते बोलायचं आहे ते
हो. तरी पण महाराज, जरी वचन घेतलं तरी तुम्हाला मायाजाळ खूप मोठा आहे. मी एक गोष्ट सांगितलेली केली पाहिजे तुम्ही.
बोला.
ते कोणती?
कोणती?
हे तुमची दोन मुलं आहेत नाही, त्याचे जंगलामध्ये न्यायचं, त्यांचे शिरच्छेद करायचं आणि रक्तानं भरली शमशेर मला दाखवण्यासाठी.
हा, राणी सरकार,
का वाईट वाटलं? वा, म्हणूनच म्हणूनच तुमच्यावर माझा विश्वास नाही, वचन घेऊन सुद्धा. महाराज,
काय बोलला तुम्ही? माझ्याकडून फसवून वचन घेतलं आणि नाही त्याची आज्ञा मला तुम्ही घातली.
हा
मी रघुवंशी आहे, वचन दिलेलं कधी मोडत नाही हे माहीत असताना तुम्ही माझ्याकडून वचन घेतलं आणि आट्ट घातली तुमच्या मुलांचा शिरच्छेद करून त्यांच्या रक्तानं भरलेली समशेर मला दाखवायला.
हा,
पण का राणी सरकार, त्यांनी काय मोठा गुन्हा केला?
हा, काय गुन्हा केला हेच तुम्ही आणि मी बोलत असल्यानंतर ते टपकलेले आहेतच. आमच्या संग कधी तुम्ही आमच्या संग कधी बोलत नाही, कधी प्रेमाने जवळ बसत नाही. का हो, कशासाठी मग माझ्या संग लग्न केलं तुम्ही? काय गरज होती सांगा ना. मग तुम्ही मुलावरतीच प्रेम करायचं होतं.
मग राणी सरकार, एवढा मोठा निर्णय घेण्यापेक्षा एक त्यातून मार्ग निघण्यासारखा आहे.
काय?
त्या मुलांना आपण लांब कुठंतरी ठेवूया.
आणि
मी तुम्हाला पाहिजे आहे ना, ती म्हणू नको आहेत ना, मग त्यांना कुठेतरी लांबच ठेवूया आणि आपण दोघांनी एक जागी राहूया.
हा, नाही महाराज नाही, ते कधी ना कधीतरी येणारच. आता कुठेतरी आपण जवळ याचा प्रयत्न केला की ती मध्ये आलेले आहेतच. मग आपण काय बाजूला झालं. तुमच्या मुलावरती खूप प्रेम आहे, मी सांगतोय तेच करायचं, नाहीतर माझी मी माहेरला जाणार, मी इथं थांबणार नाही.
नाही राणी सरकार, राणी सरकार थांबा. नवरा बायकोचं भांडण हे चार भिंतीत असावं. एक वेळ तुम्ही माझा राजमहाल सोडला आणि तुमच्या माहेरला तुम्ही गेला की माझा प्रपोगंडा होईल, माझ्या नावाची कीर्ती त्याच ठिकाणी नाहीशी होईल. हे घर सोडू नका, याच्यातून काहीतरी मार्ग निघेल.